हॅलो गाईस, तर कसे आहात तुम्ही? मी आली आहे खूप खूप म्हणजे खूप, I guess खूप महिन्यानंतर आली आहे आणि मी ब्लॉग काढते. आणि तुम्हाला माहिती आहे की मी असं ओकेशन्स असेल, म्हणजे काहीतरी असं फेस्टिवल असेल आपला, सो त्या हिशोबानेच मी ब्लॉग बनवते. तर आज मला वेळ भेटला आहे ब्लॉग काढायला आणि आज आहे आपला बाप्पाचं आगमन आणि बाप्पाचं आगमन तसं झालेलं आहे. आणि बाकी बघा तुम्ही पुढे, तसं म्हणजे नेहमी जसं आपण आगमन करतो घरात त्या हिशोबानेच आगमन केलेलं आहे. आणि आपल्या घरी म्हणजे आमच्या घरी एक छोटूसं बाळ आहे, पहिलाच बाळ आहे आणि त्या बाळाने स्वतः स्वागत केलेलं आहे, त्यांच्या हाताने स्वागत केलं आहे. तर बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटते व्हिडिओ आणि तसं सांगत जावा आणि बघा तुम्ही पण, ठीक आहे. भेटू पुढे.
के गणपती बाप्पा के के गणपती बाप्पा.
नहीं है, सामान देना है. हे जरा थाली धर.
गणपती बाप्पा ठीक आहे.
चले गणपती बाप्पा
मोरया.
एक मिनिट हा, एक मिनिट.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आमचे पप्पानी गणपती आणली, आमचे पप्पानी गणपती आणली. शंकर आणि पार्वती मांडीवर बसला गणपती, टुकुमुकु बघते चांगला.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती चार लाडू 1 2 3 4.
मोरया. मोरया. उठलो. गणपतीचा जय जयकार.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मंगलमूर्ती मंगलमूर्ती 1 2 3 4.
मोरया. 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 गणपतीचा जय जयकार.
अब आपसे नहीं प्रयाग आपण.
हा
आपण नहीं
ट्राय करिए पहिला मांगायला देतो तुला असं मी द्यायचो.
नाही.
नाही नाही.
गणानां त्वा गणपतिग्वं हवामहे, प्रियाणां त्वा प्रियपतिग्वं हवामहे, निधीनां त्वा वसो मम आहमजामि गर्भदमात्तो मजासि गर्भदम। ईश्वर मल्लिकादि सुगंधीनि मालत्यादीनि मे प्रभो मया हतानि पूजार्थ पुष्पाणि प्रतिगृह्यतां। सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि।
वो तो
हरिद्रा कुङ्कुमं चैव सिन्दूरादि समन्वितं सौभाग्यं गृहाण परमेश्वर। सौभाग्यद्रव्याणि समर्पयामि। वनस्पती अगरबत्ती करવાની છે। વનસ્પતિ।
गणपती बाप्पा मोरया। सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची। जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। रत्नाखचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नुपुरे चरणी घागरिया। जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाच्या वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना। जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती। जय देव जय देव। केंदूर लाल चढायो अच्छा गजमुख तो, दो दिन लाल विराजे सुत गौरी हर तो, हाथ लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, महिमा कहे न जाए लागत हूँ पद को। जय देव। श्री गणराज विद्या सुखदाता ओ स्वामी सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता। जय देव जय देव।
हां, तर हॅलो, मी आली आहे परत. तर मी मध्ये मध्ये येते असा, म्हणजे आता तुम्हाला माझा ड्रेस थोडासा वेगळाच वाटत असेल, कारण मी संध्याकाळचं आता परत शूट करते. तर विषय असा आहे की जर आत्ता जागरण तर होणार आहे, तर त्या जागरणमध्ये भजन म्हणजे भजनी काय बोलतात ते, भजन मंडळीवाले आले तर त्याचे आपण व्हिडिओ घेऊया. आणि म्हणजे जास्त व्हिडिओ येणार नाही आपले, कारण पहिला दिवस आहे. आणि आमच्या दुसऱ्या घरी आहे, तिकडे पण गणपती बसवले. सो तिकडे म्हणजे दीड दिवसाची आहे. सो ती विसर्जन होईल उद्या आणि मग उद्या परत हंगामा होईल नुसता. तर तुम्ही चढा.
शंकर. नका शर्मा. लग्नावर जेवायला त्याला कोण आहे? Hello, good morning. मी परत आली. आज सेकंड डे आहे गणपतीचा आणि मी ॲक्च्युली आता आरती पण होणार आहे आणि दुपारची आरती होणार आहे 12 वाजता. तर मी काय बोलते गाईज, असंच येणं आहे की डे 1 आणि डे 2चं मी एकत्र व्हिडिओ टाकेल, कारण मी रात्री झोपली होती, म्हणजे मला जागरण नाही झालं. सो थोडा समजून घ्या, ठीक आहे. आणि विषय असा आहे की आता आरती होणार आहे, तर परत तुम्ही आरतीमध्ये जॉईन व्हा, म्हणजे परत कसं तुम्ही आरती घ्या आणि तुम्ही एन्जॉय करा.
गणपती बाप्पा
मोरया.
सुख करता
दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी सिंदुराची, कंठे शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित फरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुणझुणती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
सो गाईज, आता आरती झालेली आहे आणि आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या घरी. आमच्या तिकडे पण गणपती बसवलेत, सो तिकडे आम्ही चाललो आहे दर्शन घ्यायला. आणि आज तिकडचं म्हणजे काय बोलतात, विसर्जन आहे. सो आता दुपारी विसर्जन आहे ना, सो आम्हाला आता वेळ भेटला आहे, तर आम्ही चाललो आहे आता तिकडे दर्शन घ्यायला. तर तुम्हाला पण तिकडच्या गणपतीचे दर्शन करून देतो, ठीक आहे. आता डायरेक्ट तिथे गेल्यावर तुम्हाला मी काय बोलते, दाखवते तिकडचे गणपती. सो आपण परत भेटू तिकडे, ठीक आहे.
मोडायला तर ओळखीस, मोडायला कोण ओळखी? पिहू पिहू.
चल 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 बाबा, चल चल बाबा.
आहे ना ब्लॉग में पाहिजे ना. अहो बी बोलला काहीतरी आहे. बोलला बोलला गणपती बाप्पा ना.
गणपती बाप्पा
मोरया. एक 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 एक. ती आहे हिरो. आया आया ओय आता बघ ना, आता आता ओय आता बघ ना ओय.
तो जिजे वार्ता.
मी आया तू ताया आई कर बघ आता.